विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनातला आजचा शेवटचा दिवस. एकीकडे अर्थसंकल्पावर अधिवेशनात जोरदार चर्चा चालू होती आणि दुसरीकडे माध्यमांमध्ये बातम्या आल्या त्या शिंदे गटातल्या राड्याच्या. विधिमंडळाच्या लॉबीमध्ये शिंदे गटाचेच मंत्री दादा भुसे आणि शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्यामध्ये बाचाबाची झाली. त्यानंतर शिंदे गटाचे मंत्री शंभूराज देसाई आणि अगदी आमदारांनी सुद्धा हे भांडण झालेलंच नाहीये असं माध्यमांना सांगितलं. पण आमदार महेंद्र थोरवेंनी ABP माझाशी केलेल्या बातचीतमध्ये दादा भुसे हे नकारात्मक मंत्री आहेत, आमची कामं करत नाहीत असं सांगितलं आणि त्यांच्या दोघांमध्ये झालेल्या भांडणाचा एका अर्थाने खुलासाच केला. एकीकडे जागा वाटपाच्या मुद्द्यावरून शिंदे गट आधीच बॅकफुटला गेलेला आहे. अशा परिस्थितीत विधिमंडळाच्या आवारात झालेला हा राडा शिंदेंची डोकेदुखी निश्चितपणे वाढवणार आहे. पण आज विधिमंडळाच्या लॉबीमध्ये नक्की काय घडलं, महेंद्र थोरवे आणि दादा भुसेंमध्ये झालेला राडा काय आहे आणि यामुळे शिंदेंची डोकेदुखी वाढेल का, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. पहिल्यांदा समजून घेऊयात की दादा भुसे आणि थोरवे हा वाद नेमका काय झाला. तर आज अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सभागृहामध्ये आले होते. त्यावेळी शिवसेना प्रवक्ते भरत गोगावले आणि इतर सुद्धा शिंदे गटातले आमदार हे त्यांच्या सोबतच होते. त्यानंतर मुख्यमंत्री हे सभागृहात निघून गेले. त्याचवेळी लॉबीमध्ये महेंद्र थोरवे आणि दादा भुसे यांच्यामध्ये धक्काबुक्की झाली अशी माहिती समोर आली. खरं तर लॉबीमध्ये माध्यमांचे कॅमेरे नसल्यानं धक्काबुक्कीचा खरा व्हिडिओ हा समोर आलाच नाही. मात्र तिथंच अनेक पत्रकार उपस्थित असल्यानं ही बातमी बाहेर अगदी वाऱ्यासारखी पसरली. विधिमंडळाच्या लॉबीमध्ये शिवसेना शिंदे गटाचे आमदार हे एकमेकांना भिडले आणि खळबळच उडाली. मंत्री दादा भुसे आणि आमदार महेंद्र थोरवे यांनी एकमेकांना धक्काबुक्की केली. मंत्री आणि आमदारामध्येच धक्काबुक्की सुरू झाल्यानंतर मंत्री शंभूराज देसाई आणि भरत गोगावले यांना यामध्ये मध्यस्थी करावी लागली असं माध्यमांनी सांगितलंय. ज्यांच्यामध्ये वाद झाले ते काही छोटे मोठे नेते सुद्धा नाहीयेत. त्यातले दादा भुसे हे शिवसेनेच्या शिंदे गटाचे नाशिक जिल्ह्यातले मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघातले आमदार आहेत. महाराष्ट्र सरकारमध्ये आता त्यांच्यावरती सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम विभागाची जबाबदारी आहे. 4, 14 आणि 19 असे ते शिवसेनेच्या तिकिटावरती विधानसभेवर निवडून आलेले आहेत. दुसरीकडे महेंद्र थोरवे हे शिंदेच्या शिवसेनेचे कर्जत विधानसभेचे आमदार आहेत. 14च्या विधानसभा निवडणुकीवेळी त्यांना शिवसेनेकडून तिकीट नाकारण्यात आलं होतं. त्यावेळी त्यांनी शेकापमधून निवडणूक लढवली, पण ते पराभूत झाले. मात्र 2019च्या विधानसभेच्या तोंडावर त्यांनी पुन्हा शिवसेनेत प्रवेश केला आणि ते कर्जतमधून आमदार म्हणून निवडून आले. त्यामुळे हे दोन्ही नेते शिवसेनेचे महत्त्वाचे नेते म्हणून ओळखले जातात. महेंद्र थोरवे यांची तर ओळख आक्रमक आमदार अशीच आहे. बरं, आता येऊयात आपल्या मूळ मुद्द्यावर. हा लॉबीमधला राडा झाल्यानंतर सभागृहातनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा बाहेर आले. त्यांनी दादा भुसे आणि महेंद्र थोरवे यांच्यासोबत चर्चा केली, त्यांच्याकडची कागदपत्र पाहिली, दोघांची समजूत घातल्याचं व्हिडिओ फुटेजमध्ये स्पष्ट दिसतंय. त्यामुळे दादा भुसे विरुद्ध थोरवे हा राडा नक्कीच झालाय यावरती शिक्कामोर्तब झालं.
पण या सगळ्या संदर्भात जेव्हा मंत्री आणि शिंदे गटाचे नेते विधिमंडळाच्या बाहेर आले तेव्हा असं काही घडलेलंच नाहीये, धक्काबुक्की झालेलीच नाहीये असं सांगण्याचा प्रयत्न सगळ्यांकडूनच झाला. या घटनेवरती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सुद्धा माध्यमांनी प्रश्न विचारला, मात्र मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाहीये. ते मीडिया समोरून अगदी रागारागात निघून गेले. पत्रकारांनी जेव्हा प्रश्न विचारला तेव्हा मुख्यमंत्री इतकंच म्हणाले की काहीतरी काय विचारता, अधिवेशनाचा विषय त्यावरती बोला. या दरम्यान शिवसेनेचे मंत्री शंभूराज देसाई यांनी सुद्धा असा वाद झालाच नाही, तुमच्याकडे व्हिडिओ आहे का असा प्रतिप्रश्न माध्यमांनाच केला. या सगळ्या प्रकरणावर बोलताना सत्ताधारी पक्षाच्या आमदारांमध्ये हमरीतुमरी व्हावी हे दुर्दैवी असल्याची टीका शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाडांनी केली आहे. टेंडर पद्धतीमध्ये आमदार थोरवे यांचं टेंडर लागलं नसेल त्यामुळेच हा वाद झाला असेल अशा शब्दात आव्हाडांनी सत्ताधारी पक्षावरती टीका केली आहे. पण एकाच पक्षात असताना, त्यांची सत्ता असताना सुद्धा अगदी एकमेकांना विधिमंडळाच्या लॉबीत धक्काबुक्की करण्यापर्यंत प्रकरण काय झालं, तर या सगळ्याचा उलगडा कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांनी स्वतःच केलाय. त्यांनी सांगितलं की मतदारसंघातल्या कामाबद्दल ते दादा भुसेंशी बोलत होते. याआधी श्रीकांत शिंदे, भरत गोगावले यांनी सुद्धा त्यांचं काम करून घ्या असं दादा भुसेंना सांगितलेलं, पण त्यांनी ते काम घेतलं नाही म्हणून मी ते विचारायला गेलो तर ते चिडून बोलले, माझ्याशी बोलले म्हणून मी त्यांना बोललो, तुम्ही अशा पद्धतीने आमच्याशी बोलू नका, आम्ही आमदार आहोत आणि आम्ही तुम्हाला मंत्री केलंय, आम्ही 3 ते 3.5 लाख लोकांचं प्रतिनिधित्व त्या ठिकाणी करत असताना आम्ही सुद्धा या ठिकाणी येऊन सभागृहात येऊन जी काही कामं असतात ती कामं मंत्र्यांकडून घेण्याचा पाठपुरावा करत असतो. अशा उद्धट पद्धतीने जर बोलले तर आमचा स्वाभिमान विकणार नाही. त्यावेळेस मी त्यांना बोललो की आम्ही तुमच्या घरी खायला येत नाही, मुख्यमंत्री साहेबांचं प्रत्येक काम करण्यासाठी आपण त्यांना फोन करा, हे करा, ते करत असतात आणि मंत्री अशा पद्धतीने आमच्याशी वागतात, त्या गोष्टीचं फार दुःख होतं आणि म्हणून मी एक आमदार म्हणून थोडा तिथे रिॲक्ट झालो, अशी प्रतिक्रिया या ठिकाणी महेंद्र थोरवे यांनी दिली. इतकंच नाही तर ते थोडक्यात आपल्याच पक्षाचा मंत्री आपली कामं करत नाही, तो निगेटिव्ह नरेटिव्ह देतो, या मुद्द्यावरून हा वाद झाला असं सांगताना दिसतात. पण मागे जेव्हा 3 पक्षांचं महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा दुसऱ्या पक्षातले मंत्री आमची कामं करत नाहीत असे सांगणारे शिंदे गटातले आमदार आता आपल्याच पक्षातल्या मंत्र्यांशी थेट विधिमंडळाच्या लॉबीमध्ये भांडताना दिसतात. त्यातही हे भांडण झालंच नाही असं दाखवण्याचा प्रयत्न अगदी मुख्यमंत्र्यांपासून ते शिंदे गटाचे प्रताप सरनाईक, शंभूराज देसाई या सगळ्यांनीच केला. पण खुद्द महेंद्र थोरवेंनीच सगळा उलगडा करत शिंदे गटातले मतभेद अगदी चव्हाट्यावरती आणले. या धक्काबुक्की प्रकरणाचे विधानसभेत सुद्धा पडसाद उमटले. या प्रकरणावरून विरोधकांनी सभागृहात सत्ताधाऱ्यांना सवाल उपस्थित केला. घटनेचं गांभीर्य आता अध्यक्षांनी ओळखावं आणि या घटनेची सखोल आणि निष्पक्षपणे चौकशी व्हावी अशा शब्दात घडलेल्या घटनेचा निषेध करत विजय वडेट्टीवार यांनी या घटनेच्या चौकशीची मागणी केली आहे. दुसरीकडे दादा भुसेंनी यावरती सावध प्रतिक्रिया देत असताना आपण संपूर्ण महाराष्ट्राला सीसीटीव्ही दाखवू शकतो, धक्काबुक्कीचं मी खंडन करतो, असा कोणताही प्रकार झालेला नाहीये, आम्ही भिडलेलो नाहीयेत, थोरवे हे आमचे सहकारी आहेत अशी सारवासारव करण्याचा प्रयत्न केलाय. आता या सगळ्यामध्ये सत्ताधारी पक्षाचे अनेक आमदार सध्या अनेक वादांच्या भोवऱ्यात अडकलेले आहेत. आमदारांनी पोलीस ठाण्यातच केलेला गोळीबार असो किंवा इतर वादाचे राज्यात घडलेले प्रकार असोत, त्यामुळे सत्ताधारी पक्षांचे आमदार अडचणीत आल्याचं दिसून येतं. आता एकनाथ शिंदे यांच्या गटातील मंत्री आणि आमदार यांच्यामध्ये झालेला वाद यामुळे विरोधक सुद्धा सत्ताधाऱ्यांवर जोरदारपणे टीका करतायत. या आधी सुद्धा जागा वाटपावरून गजानन कीर्तीकरांनी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनाच टार्गेट केलं, तर यवतमाळ वाशिममध्ये भावना गवळी विरुद्ध संजय राठोड हा वाद सुद्धा पाहायला मिळतोय. शिंदे गटाचे संजय गायकवाड हे वाघाची शिकार आणि जमिनीच्या वादावरून सध्या अडचणीत आले. थोडक्यात काय तर आधी खोक्यांचं नॅरेटिव्ह, नंतर राज्यात बिघडलेली कायदा आणि सुव्यवस्था आणि आता स्वतःच्याच पक्षातील आमदार आणि मंत्र्यांचे झालेले वाद यामुळे एकनाथ शिंदे आणि शिंदेंची शिवसेना अडचणीत सापडली आहे असं म्हणता येतं. तुम्हाला घडलेल्या या सगळ्या प्रकरणाबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduचे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.